सतीश सुधार कुठे असतील त्यांनी मैदानामध्ये उपस्थित राहायचं आहे. सतीश सुधार या ठिकाणी आपल्या गावचे प्रतिष्ठित नागरिक अशोक जोधवे पाटील उपस्थित राहिले आहेत. त्यांचं मंडळाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन.
चला
या ठिकाणी
CL News मार्फत लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी आपल्या सर्व कुस्त्यांचं लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला पाहायला मिळेल. त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आपलं धन्यवाद.
कुस्ती लावूया. नंबर किती कुस्तीचा?
लक्ष्मण पलवान नंबर
40 नंबर स्वप्नील सांगाव, सिद्धार्थ
विक्रम पेडणेकर, विक्रम पेडणेकर,
विक्रम पेडणेकर भोगल सर या ठिकाणी आलेले, त्यांच्या मनपूर्वक आभार. श्रीमान भोगल
राजू पाटील,
किरण गुंडप, संभव शेनोळी, 38 नंबर संभव शेनोळी, किरण गुंडप देवरवाडी. आपला बहुमूल्य घ्यायचा आहे. आपला बहुमूल्य वेळ दौडून महाराष्ट्र केसरी पहलवान विष्णू जोशीलकरजी यांचं आगमन झालं, त्याबद्दल आम्ही तेवरवाडी गाव यांचं मनपूर्वक आभार मानतो.
महाराष्ट्र केसरी पहलवान विष्णू जोशीलकर यांचा सन्मान झालेला आहे.
किरण गुंडप देवरवाडी.
40 नंबरची कुस्ती लागतो. सागर चौगुलेला बघा का? हो, कृष्णा चौगुलेला बघा. राशी म्हणजे पैलवानांची खाना आहे.
37 नंबर
पंचाचा निर्णय.
सतबा लिंगोडे, 37 नंबर या ठिकाणी टोकन घ्यायचे आहे.
स्वप्नील सागाव विरुद्ध सिद्धार्थ पाटील राशी अशी कुस्ती लागलेली आहे. पंचांग कंडका निर्णय द्यायचा आहे. चला 5 कुस्ती करा.
हॅलो,
मागे सरांकडे कुस्ती करा बोला.
शंकरराव मनवाडकर सर, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष गोविंद पाटील सर यांचं आगमन झालेलं आहे. त्यांनी आपल्या मंडपामध्ये यायचं आहे. मनवाडकर सरांनी
टोकन घ्यायचे आहे.
गतिमान कुस्ती करा पैलवान, डोक्याला डोकं लावून थांबायचं नाही. गतिमानता महत्वाची आहे. गती म्हणजे प्रगती, थांबला तो संपला.
जीवन शेनोळी,
आणि या वेळात गती नाही तर पुढे कधीच गती नाही.
कुणाल पाटील कंगराळे, तालुका शेनोळी विरुद्ध कुणाल पाटील कंगराळे या ठिकाणी टोकन घ्यायचे आहे. तालुक्यातील संपूर्ण पलवानांचा मान सन्मान ठेवणारे शंकर मनोहरकर सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आम्ही तिवराडी गावातर्फे, तालीम मंडळातर्फे शंकर मनोहरकर सरांचं स्वागत करतो.
गतिमान कुस्तीला महत्व दिला पैलवान. गतिमान युग आहे, कॉम्प्युटर युग आहे. कुस्ती वेळेनं नियमाने बांधलेला पैलवान. आंतरराष्ट्रीय कुस्ती क्षेत्रात चमकायचं असेल तर गतिमान कुस्तीला पर्याय नाही, मॅटच्या कुस्तीला पर्याय नाही. पण मातीतली कुस्ती मॅटवरल्या कुस्तीला मारक नसून पूरक आहे. हे हिंद केसरी मारुती माने, हिंद केसरी गणपतराव आंबेडकर यांनी संपूर्ण जगाला दाखवून दिलेला आहे. मातीतली कुस्ती मॅटवरल्या कुस्तीला मारक नसून पूरक आहे. आणि 43 नंबर ही कुस्तीला सुरुवात होते. संकेत पाटील घुमडेवाडे आणि सिद्धार्थ पाटील राशिवडे. हिंद केसरी मारुती माने आणि हिंद केसरी गणपतराव आंबेडकर यांनी दोघांनी 1962ला इंडोनेशियाची राजधानी जाकार्ता इथं एशिया कुस्ती स्पर्धेमध्ये भारताला 2-2 पदकं मिळवून दिली आणि भारताचा झेंडा जगताच्या पाठीवरती उंच नेला. हिंद केसरी मारुती माने, हिंद केसरी गणपतराव आंबेडकर, राम लक्ष्मणाच्या जोडीला
संपूर्ण तालुक्यातील पैलवानांचा मान
संपूर्ण भारत गाजवला.
शिक्षक नेते आदरणीय शंकर मनोहरकर सर यांचं या ठिकाणी आलेलं आगमन झालेलं आहे. आम्ही त्यांचं स्वागत करतो. कृपया त्यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे.
आणि इकडे राशिवडेकरांनी कब्जा घेतला सिद्धार्थ पाटलांना.
कृष्णा धोंडीबा पाटील तिवरवाडी यांच्याकडून 400 रुपये देणगी मिळाली, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. Krishna Dhondiba Patil sir.
CL न्यूजचे संपादक संपत पाटील सर, CL news पत्रकार संजय मशनू पाटील सर, संजय केदारी पाटील सर, चेतन सुरेगार सर, सचिन तांदळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. सुरेगार सर आपण मंडपामधून आपले
मनोज सरवणकर, 14 नंबर श्रीराम कडोरे आठवा.
कोवाड पैलवान कोवाड आणि
राशीड पैलवानांची खाण आहे. खाणीत सापडतात ते राशीड.
अनिल बेजे सर कृपया माईकशी संपर्क साधा. Anil Beje sir.
कुस्ती करा.
NS Patil sir, Rajgurkar sir यांना विनंती करतो व्यासपीठाकडे यायचं आहे. NM Patil sir, Rajgurkar sir.
नावातून थांबायचं नाही तरी आमच्या लवकर या.
हॅलो, पंच बदलत चला, पंच बदलत चला. बाहेरच्या गावचे पंच राजू
स्वारी भरलेला आहे आणि एक एका स्तरावर सिद्धार्थ पाटील राशीड विजय झालेला आहे. पत्रकार मित्रांनो निघून जावा. सिद्धार्थ पाटील राशीड संपलेल्या कुस्तीमध्ये विजय. भूमिपुत्र पत्रकार आलेला नोंदवायची गोष्ट.
येवले पैलवान विनायक येवले आपला जोडीदार आलेला आहे. त्या ठिकाणी कुस्तीवरती प्रेम असणारे आणि
मिस्त्री कृपया विनंती करतो माईकशी संपर्क साधा.
तोरवाडीचा सतत सहकार्य करणारे, प्रेम असणारे धुंगेकर सर, त्याचबरोबर संजय कालकुंद्रीकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. धुंगेकर sir, Sanjay Patil sir, Sanjay Kalkundrikar sir आपण व्यासपीठावर यायचं आहे. या ठिकाणी आखाड्यामध्ये या गावचे सुपुत्र NS Patil sir, त्यांचे सहकारी राजगोकर सर आणि आपले तितकेच सोबती सहकारी आपले MM Patil sir, त्याचबरोबर फर्नांडिस सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे सहर्ष सहर्ष स्वागत.
हो, सुभाष सुभाष जरा हलवे जरा पुढे. नंबर सांगा. सोमवार शिवानी हा कीर्तिकार. हो हो हलवे हो. किरण गुंडा देववाडे.
शाहू फर्नांडिस सर यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. किनी गावचे माजी सरपंच शाहू फर्नांडिस
किरण गुंडा चला.
फर्नांडिस सर धन्यवाद.
महादेव पाटील, महादेव दत्त पाटील इकडे यायचं आहे मंडपाकडे.
असं
एक मिनिट.
हलगे सोनाली
हलगे वादक तिकडे जायचं आहे.
किरण गुंडा कुस्ती करा. ऋषिकेश पाटील करतो किरण चालू कर. कुस्ती आता लगेच लागणार आहे.
भूमिपुत्र मुद्रा आलेला आहे. राजू पाटील शिराळे तिसरा प्रकार. राजू पाटील शिराळे तिसरा आणि अंतिम प्रकार.
1 ते 40 नंबरच्या पलवानी आपापले कपडे काढून तयार राहायचे आहे. आम्ही तुम्हाला परत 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 नम्र विनंती करतो, 1 ते 40 नंबरच्या पलवानी सर्वांनी तयारीत राहायचं आहे.
वस्ताद मंडळ आपल्या पट्ट्याला पाठवून द्या.
पेडणेकर, पेडणेकर, पेटे बांधणारे पेडणेकर, तुम्हाला परत परत विनंती करतो, कृपया माईकशी संपर्क साधा. पेडणेकर या ठिकाणी पाहुण्यांचे पेटे बांधायचे आहेत, ताबडतोब यायचं तुम्ही या ठिकाणी.
महादेव दत्त पाटील
निखिल पाटील निट्टूर. हॅलो, निखिल पाटील निट्टूर. कपिल निधलकर बेळगाव राजीवे.
50 नंबर
रिदान मजगाव, रिदान कोणा
या ठिकाणी 50 नंबरची कुस्ती
सौरभ नौकर
कुस्तीला सुरुवात करा.
ऋषिकेश पाटील कवठेपुराण आलेला हात वरती करा.
निखिल पाटील निट्टूर.
या ठिकाणी मैदानामध्ये कोंडकेकर सर, संजय कालकुंडे सर यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
कपिल निंदळकर बेळगाव राजीवे.
शिवम कडे हात वरती करा. शिवम चल पुढे. सगळ्या पाटील वस्ताद कुस्ती घ्या.
MN Patil यांच्याकडून 1800 रुपयाची देणगी मिळाली, त्याबद्दल आम्ही मनपूर्वक आभार मानतो.
चला 14 नंबरची कुस्ती चला पुढे लवकर.
MN Patil.
35 नंबरची कुस्ती लागते जीवन कडेले आणि कुणाल पाटील कंद्रारे कृष्णा पाटलाचा पट्टा.
राजू पाटील सोने या पहिल्यांदा लवकरात लवकर या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
एक मिनिट. सुब्रावस्था कुस्ती घ्या. ऋषिकेश पाटील चल पुढे. सुब्रा पाटील कुस्ती जाते.
14 नंबर.
ऋषिकेश पाटील कल्पे हात वरती कर. कैलासवासी हिंद केसरी मारुती माने यांचा पट्टा आणि श्रीराम कडोली हात वरती कर. 14 नंबरची कुस्ती आखाड्यावरती लागतो.
टोकन घ्या. राजू पाटील सोनेरी, पैलवान राजू पाटील सोनेरी यांनी लवकर उपस्थित व्हायचं आहे.